नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दोन चटण्याची रेसिपी बघणार आहोत. आता उन्हाळ्यामध्ये आपल्याला तोंडाला बिलकुल चव नसते, मग अशा वेळेस आपण अशा चटण्या तोंडी लावून जेवण केलं की आपल्याला जेवणही छान जाते. तर चला आता आपण या दोन चटण्या कशाच्या ते बघूया. आता पहिली चटणी मी दाखवणार आहे, ही हरभऱ्याच्या डाळीची चटणी आहे. तर आता ही मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही हरभऱ्याची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्याला ती एक तासासाठी भिजत ठेवायची. एका तासामध्ये ही डाळ छान अशी भिजते. आता ही डाळ आपण स्वच्छ धुवून एक तासासाठी भिजत ठेवणार आहोत. तर चला आता आपण ही डाळ भिजत ठेवूया. आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण बिलकुलही जात नाही, चव लागत नाही. मग अशा वेळेस अशा टेस्टी चटण्या असल्या तोंडी लावायला की जेवणाची पण आपली कुरकुर राहत नाही. तर बघा आता हे आपण डाळ आपली भिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे बघा या चटणीमध्ये. आता यामध्ये आपल्याला फक्त लसूण आणि मिरची टाकायची आहे. आता या ठिकाणी आमच्याकडं कमी तिखट लागतं म्हणून मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता चला आपण आता ही चटणी कशी करायची बघूया. आता ही चणा डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेली आहे. आता ही मिक्सरला लावून आपल्याला अशी जाडसर थोडीशी वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटतानाच टाकायचं आहे. आणि आता यामध्ये एक चमचा भरून मीठ टाकून घेतलं आहे आणि एक छोटा चमचा जिरे टाकायचे आहे आपल्याला. तर बघा आता एक छोटा चमचा जिरे टाकले आहेत. आणि आता आपण हे मिक्सरला लावून वाटून घेतले. अशी फार बारीक अशी करायची नाही, थोडीशी असं भरडा करायची आहे. आणि आता या चटणी आता आपली वाटून झाली आहे. आता या चटणीला आपल्याला फोडणी घालायची आहे. तर चला आपण आता याला फोडणी घालूया. आता यामध्ये मी फोडणीमध्ये काय टाकते बघा. आता या ठिकाणी मी तडका पॅन ठेवलेला आहे आणि यामध्ये एक चमचा भरून मोहरी टाकायची आहे. आता मोहरी अशी खमंग लागते या चटणीमध्ये, म्हणून मोहरीचा जास्त वापर करायचा. आणि आपल्याकडे जी अख्खी लाल मिरची असते ती आपल्याला आणि एक 2-3 पानं कढीपत्त्याची आणि अख्खी लाल मिरची यामध्ये टाकायची आहे आपल्याला. आता ही लाल मिरची आपल्याला फोडणीमध्ये टाकायची आणि थोडीशी हळद टाकायची आहे. तर बघा आता हे आपण सर्व फोडणीत टाकलं. आता ही फोडणी आपल्याला चटणीवर गरम गरम टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असं एक हलवून घ्यायचं आहे. सर्व फोडणी या चटणीमध्ये मिक्स करून घेऊया.
तर आपली चटणी रेडी झालेली आहे आता ती खाण्यासाठी. तर बघा मैत्रिणींना, तुम्हाला ही चणा डाळीची चटणी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. आता ही अगदी चवीला छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि अशी चटणी केली तर आपण 2 पोळ्या जास्तच खाऊ शकतो. तर बघा मैत्रिणींनो, आता ही चटणी आपली रेडी झालेली आहे. आता आपण दुसरी चटणी बघणार आहोत, दह्यातली मिरचीची चटणी. आता या ठिकाणी दह्यातली हिरव्या मिरचीची आपण चटणी पाहणार आहोत. आता या ठिकाणी मी 7-8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि आता या मिरच्या, आता दह्यातली मिरची कशी करायची बघा आता. आणि या ठिकाणी मी 1 चमचा भरून सांबर मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, हिंग घेतला आहे आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. आता हे प्रमाण मी मिरची तिखट असल्यामुळे सर्व प्रमाण कमीच घेतलेलं आहे. आता ही अगदी टेस्टी लागते ही मिरची, तुम्ही नक्की करून बघा. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे 2 चमचे दही. आता हे 2 चमचे दही मी इथं घेतलेलं आहे. तर चला आता ही मिरची कशी करायची आपण बघूया. आणि ही सुद्धा मिरचीची चटणी अगदी छान खाण्यासाठी खूप सुंदर लागते. आता या ठिकाणी मी 4-5 मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकायची आहे मोहरी, टाकायची आहे 1 चमचा भरून आपल्याला. यामध्ये मोहरीची टेस्ट खूप छान लागते. आणि 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे. मोहरी, मिरची आणि मीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता या मिक्सरला एक गरका मारून घ्यायचा आहे. आणि आता आपण गॅसवर फोडणी करायला ठेवली आहे. आता या फोडणीमध्ये जिरे घेतलेले आहेत आणि हळद टाकलेली आहे. जिरे, हळद आणि आता आपण जो ठेचा करून घेतलेला आहे मिरचीचा तो त्यामध्ये फोडणीमध्ये टाकून घेतलेला आहे. तर बघा आता ही आपली मिरची आपण मिक्सरला लावलेली आहे, ती मिरची फोडणीमध्ये टाकायची आहे. आणि आपण जे मसाले काढलेले होते, सांबर मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद, हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता बघा हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आणि आता परतून झालं की त्यामध्ये आपल्याला हे दही टाकून घ्यायचं आहे. बघा आता हे आपण दही टाकून घेतलेलं आहे. आणि आता व्यवस्थित दही टाकून ते पुन्हा एकदा आपण एकजीव करून घेऊया. सर्व दही त्या चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दह्यामुळे इतकी सुंदर टेस्ट लागते या चटणीला की तुम्ही ही चटणी कायम करून फ्रीजमध्ये ठेवाल. आता ही मी अशा प्रकारची चटणी ही फ्रीजमध्ये मी कायम करून ठेवत असते. आणि आपल्याला कधी कधी भाजी जरी नसली तरी ह्या चटणीबरोबर आपण पोळी खाऊ शकतो आणि ही चटणी 8-10 दिवसही छान राहते. तर बघा मैत्रिणींनो, अगदी सोपी आणि अवघ्या 2 मिनिटात होणारी ही आपली मिरचीची चटणी रेडी झालेली आहे. दही मिरचीची चटणी ही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला या दोन चटण्या दाखवलेल्या आहेत. तुम्हाला आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.